नमस्कार मंडळींनो, शुभ दुपार. तर आमच्या इकडे मैत्रिणी आता दुपारचे वाजलेले आहे, ते दोन अडीचचा सुमार झालेला आहे आणि अशी आपण भर दुपार म्हणतो, अशी भर दुपार झालेली आहे मैत्रिणी. परंतु बघा असं सगळं इकडं आभाळ भरून आलेलं दिसत आहे. खूप आभाळ आलेलं आहे. दोन तीन दिवस झाले जरा आभाळ यायचं, पण आजला तर जास्तच आलेलं आहे. आपण बातम्यांना वगैरे ऐकतो का काही काही ठिकाणी पाऊस झालेला आहे, पण आभाळ भरून आलेलं आहे ना मैत्रीण, मध्येच चटका पडतो उन्हाचा आणि इतका जोरदार हा चटका आहे ना, तर खूप सारं ऊन लागतं, उष्णता निर्माण झालेली आहे आभाळ आणि शरीरामध्ये. आणि असं उष्णता निर्माण झाली आपल्या शरीरामध्ये, काहीतरी थंडगार खावं प्यावं आपल्याला वाटतं. आणि म्हटलं चला आज काहीतरी थंडगार बनवावं. तर आपल्या घरामध्ये एक खरबूज होतं, तर ते खरबूज मी माझ्या मैत्रिणीच्या वावरात गेले होते. याआधी माझा आठ एक दिवसापूर्वीचा व्हिडिओ पाहिला असेल मैत्रिणींनो, तर तेव्हाच आणलेलं खरबूज आहे. तर म्हटलं चला आता बरेच दिवस झाले एक खरबूज कापून खाल्लं, तर आता म्हटलं ह्या खरबुजाचा आपण काहीतरी ज्यूस बनवू किंवा सरबत म्हणू शकतो. तर मस्तपैकी मी बाहेर जरा काढून ठेवलं म्हटलं थोडंसं गार पाण्यामध्ये, आणि आता आपण छानपैकी याचा ज्यूस बनवू. तर चला घेते मी बनवून. तर मैत्रिणी मी आता हे खरबूज कापून घेतलेलं आहे आणि बघा मस्तपैकी याच्या बिया वगैरे काढलेल्या आहे. आणि आता ही साल काढून घ्यायची आहे साईडची. तर अशी मी सगळ्या जे काही आता ह्या फोडी केलेल्या आहे ते खरबुजाच्या, याची साल अशी काढून घेते मैत्रिणींनो. आणि याची साल काढून अगदी आपल्याला छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यूस करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर हे बघा असं मी सगळ्या या खापांचे ना साईडनी जे काही साल आहे ना ती काढून घेते. आणि साल काढल्यानंतर बघा आपलं मिक्सरचं भांडं आहे मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये बघा अशा थोड्या थोड्या बारीक बारीक फोडी कट करून घेणार आहे. तर अगदी शरीराला थंडावा देणारं हे फळ आहे मैत्रिणींनो. जे पालेदार ज्याच्यामध्ये पाणी असतं, पाणीदार जे फळ आहे ते ह्या दिवसामध्ये अगदी उन्हाळ्या दिवसामध्ये सगळ्यांनी खात जा आणि असा ज्यूस वगैरे करत जा. तर कलिंगडाचा वगैरेही ज्यूस करतात मैत्रिणींनो. तर म्हटलं चला आज आपल्याकडे आहे हे खरबूज, तर याचा ज्यूस बनवूया मैत्रिणींनो. तर बघा आता माझे सगळे एवढं हे काढून झालेलं आहे साल आणि फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे ते. तर बघा एवढ्या अशा फोडी झाल्यात मस्तपैकी. त्याच्यामध्ये मैत्रीण थोडंसं मी ह्याच्यामध्ये आपला बर्फ आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडे बघा दोन चार आहेत ना बर्फाचे तुकडे मी टाकून घेते. आणि आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले, याचं वाटण करून घेऊ.
तर छान अशा फोडी बारीक करून घेतलेल्या आहे आणि यामध्ये थोडं बघा एक दोन तीन मी आपल्या बर्फाचे तुकडे टाकलेत मैत्रिणींनो आणि एक चमचा भर याच्यामध्ये साखर टाकून घेऊ. तर हे बघा एवढीशी एक चमचा भर साखर बास होणार आहे. प्रत्येक फळामध्ये गोडी असतीच, परंतु थोडंसं का अजून जास्तीचं गोड व्हावं म्हणून थोडी साखर टाकली. आणि हे बघा टोपामध्ये दूध आहे, तर अगदी थोडंसं मी दूध पण याच्यामध्ये मिक्स करते. आणि चला आता याचं वाटण करून घेऊ आपण, मिक्सरला फिरून घेऊ. मी भांड्यातनं आपण हा ज्यूस काढलेला आहे मैत्रीण, किंवा सरबत म्हणू शकता. तर बघा मस्तपैकी आता मी गल्लास भरून घेणार आहे ते. बघा आपलं छान इथे झालेला आहे मस्त ज्यूस मैत्रिणींनो. आणि त्यामध्ये अजून थंड होण्यासाठी एक दोन मी बर्फाचे तुकडे टाकून घेते आणि वरतून थोडं डेकोरेट करूया. थोडे थोडे तुकडे मी ठेवले होते आपले खरबुजाचे. तर छानपैकी आपला इकडे ज्यूस बनलेला आहे मैत्रिणींनो, थंडगार ज्यूस. तर हा खरबुजाचा ज्यूस कसा वाटलेला आहे मैत्रिणींनो सांगा. जर हा ज्यूस कोणाला आवडला असेल तर एक लाईक आपल्या व्हिडिओला नक्की करा. या सगळ्यांनी खरबुजाचा ज्यूस प्यायला आणि असाच थंडगार ज्यूस सगळ्यांनी प्या.